हुलसूर तालुक्यातील मुचळम या ठिकाणी श्री नागभूषण शिवयोगी यांच्या पुण्यमहोत्सव आणि श्री प्रवणानंद स्वामी यांचा रजत महोत्सव या ठिकाणी आयोजित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
बघा, मी काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मी 47-48 वर्षापासून एकी पार्टीमध्ये निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून राहिलेला आहे. पार्टीची खूप सेवा केलेली आहे, संघटना केलेली आहे. पार्टीमध्ये मी 10-11 वर्ष, 75पासून 11 वर्ष मी युवा काँग्रेस अध्यक्ष होतो. 2000 पासून 2008पर्यंत मी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष होतो आणि काही स्टेट सेक्रेटरीज काँग्रेसमध्ये काही काही हुद्देवर मी संघटनामध्ये काम केलेले आहे. निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस मला रिकग्नाईज करून मला गेल्या सिद्धरामय्या सरकारमध्ये KSRTCची उपाध्यक्ष ಕೂಡ केलते, ते सुद्धा मिनिस्टर. मला काही MLA MP व्हायचा अवकाश भेटेल नाही, का बरं मी बोळेगावचा असल्या कारणात ते रिझर्व कॉन्स्टिट्युन्सी होतं. जे माझं गाव भालकीमध्ये झाल्यावर तिथं सिटिंग काँग्रेस MLA होता. आता पार्लमेंट खाली झालेलं आहे. पार्लमेंटला BJPचे भगवंत खुबा आहेत, त्यांनी काही काम केलं नाही, काही अभिवृद्धीचे काम केलं नाही. आता मला चांगला एक मौका आहे, मला सहानुभूती आहे लोकांची. मी का बरं म्हणत सोशल सामाजिक काममध्ये ಕೂಡ करोनामध्ये पहिलं धार्मिक काममध्ये राजकारणमध्ये लई जनसेवा केलेलं आहे. मला लोकांची सहानुभूती आहे. मला काँग्रेस यावरला तुमच्या माध्यमातून त्यांना रिक्वेस्ट करतो, मला अगर तिकीट दिलं तर मी विन होऊन काँग्रेसला एक MP होऊन मी जाईन म्हणून असं सांगतो. मी लोकाला सुद्धा अपील करतो आपल्या माध्यमातून, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. समजे कार्यकर्त्याला अपील करतो, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
कॅमेरामॅन गिरीश गायकवाडसह मी महेश हुलसूरकर, Bharat 24 Taas, हुलसूर.